माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल झाल्याने मराठा समाज एकवटला. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांची भेट घेत दिले निवेदन. अटकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान झाल्यास पोलिसांविरोधात कोल्हापूर खंडपीठाकडे याचिका दाखल करणार. मराठा महासंघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांचा इशारा. माजी आमदार वैभव नाईक यांच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये हायवेचे अधिकारी श्री साळुंखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे. मात्र कोणत्याही कार्यालयात गेल्यावर संबंधित अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर त्यांची जात लिहिलेली नसते. अधिकाऱ्यांच्या चुकीच्या मुद्द्यांवर बोट ठेवण्यासाठी मराठा ओबीसी समाजाचे लोक शासकीय कार्यालयात जात असतात. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्याने आपला खोटेपणा लपविण्यासाठी अशा प्रकारे खोटा ॲट्रॉसिटीचा आधार घेतला तर भविष्यात सिंधुदुर्गमधील लोकशाही यंत्रणा कोलमडून पडेल. त्यामुळे वैभव नाईक यांच्यावर कारवाई करण्याअगोदर अर्नेश कुमार विरुद्ध बिहार राज्य या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेल्या गुन्ह्यात आरोपीला अटक करता येणार नाही असा निर्णय दिला असून या नियमाचे पालन कुडाळ पोलिसांनी केले पाहिजे. या नियमाचे पालन झाले नाही आणि चुकीच्या पद्धतीने वैभव नाईक यांना अटक होत असेल तर कुडाळ पोलीस अधिकारी आणि सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची याचिका कोल्हापूर खंडपीठाकडे दाखल करण्यात येईल. चुकीच्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याविरुद्ध मराठा महासंघ कायम उभा राहिला आहे. जर पोलिसांकडून कायद्याच्या तरतुदीचे योग्य पालन न झाल्यास भविष्यात याबाबत उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय मराठा महासंघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी दिला आहे. महामार्गाचे कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके यांनी दिलेल्या खोट्या तक्रारीवरून माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविरोधात आज अखिल भारतीय मराठा महासंघाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज बांधवांनी ओरोस येथे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. चुकीच्या पद्धतीने दाखल केलेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याविरोधात यावेळी आक्षेप नोंदविण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते.
यावेळी मराठा समाजाचे नेते सतीश सावंत, बाबा सावंत, श्रेया परब, सुशांत नाईक, अमरसेन सावंत, मराठा समाज कुडाळ तालुका अध्यक्ष संतोष परब, मराठा विद्यार्थी जिल्हाध्यक्ष अनुप सेन सावंत, सोशल मीडिया अध्यक्ष विनय गायकवाड, कुडाळ युवक अध्यक्ष शैलेश गोगळे, शहर अध्यक्ष योगेश काळप, हर्षद पालव, आशिष काष्टे, चंदू कदम, बबन बोबाटे, कृष्णा धुरी, सचिन कदम, राजू कविटकर, योगेश धुरी, शेखर गावडे, एकनाथ धुरी, समीर लब्दे, दीपक आंगणे, तेजस राणे, सिद्धेश राणे, रोहित राणे, रुपेश आमडोसकर, अमित राणे, पिंटू उभारे, प्रदीप गावडे, संदीप सावंत, बाळू पालव, पप्पू पालव, आदित्य सावंत, दिनेश दीपेश परब, दीपक धुरी, रवी कदम, भगवान परब, यज्ञेश गोडे, निलेश परब, रमेश राणे आदी मराठा बांधव उपस्थित होते.
आज आम्ही मराठा महासंघामार्फत जे माजी आमदार वैभव नाईक यांच्याविरुद्ध कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये हायवेचे अधिकारी श्री साळुंके यांनी जो गुन तक त्यांच्या तक्रारीवरून जो गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्यातील ॲट्रॉसिटी या बाबतीमध्ये आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं आणि या निवेदनामध्ये आम्ही त्यांना जाणीव करून दिली की या जिल्ह्यातली सामाजिक परिस्थिती कशा प्रकारचा सामाजिक सलोखा ह्या जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय त्याचप्रमाणे मराठा समाजामध्ये आहे याची त्यांना जाणीव करून दिली. आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी आम्ही अशी त्यांना भीती व्यक्त केलेली आहे आमच्या निवेदनामध्ये की आज कोणत्याही कार्यालयामध्ये गेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याच्या काही चेहऱ्यावर त्याची जात लिहिलेली नसते. उद्या एखाद्या अधिकाऱ्याच्या चुकीच्या मुद्द्यावर बोट ठेवण्यासाठी अनेक मराठा समाजाचे किंवा अन्य ओबीसी समाजाचे लोकसुद्धा ही कार्यालयामध्ये जात असतात आणि त्यावेळी जर संबंधित अधिकाऱ्याने त्याचा खोटेपणा लपवण्यासाठी जर अशा प्रकारचा खोटा ॲट्रॉसिटीचा जर आधार घेतला तर भविष्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली ही लोकशाही यंत्रणा ही कोलमडून पडण्याची भीती आम्ही या ठिकाणी त्यांना व्यक्त केली. त्यानंतर काही कायद्याच्या मुद्द्यावर सुद्धा सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षकांना आम्ही जाणीव करून दिली की महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी ॲट्रॉसिटी दाखल केली जाते त्यावेळी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं असतं की ॲट्रॉसिटीच्या कलम चारनुसार जर आम्ही कारवाई केली नाही तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा दाखल होऊ शकतो. आम्ही त्यांना जाणीव करून दिली की या प्रत्येक फिर्यादीचा एकमेव हेतू असतो की संबंधित ज्याच्याविरुद्ध तक्रार केली जाते तो व्यक्ती तुरुंगात जावा.
या सगळ्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांची जी सजाची मर्यादा आहे ती सात वर्षापेक्षा कमी आहे. त्याच्या आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरला आहे, याही प्रकरणामध्ये वैभव नाईकांच्यावर कारवाई करताना सुद्धा कुडाळ पोलिसांनी अर्नेश कुमार विरुद्ध स्टेट ऑफ बिहार ज्याच्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी असलेल्या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आरोपीला डायरेक्ट अटक करता येत नाही या नियमाचं पालन केलं पाहिजे. आणि जर या प्रकरणामध्ये अशा प्रकारचं पालन झालं नाही तर कुडाळचे जे कारवाई करणारे जे पोलीस कर अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध आणि प्रशासनाच्या पोलिसांचे प्रमुख म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विरुद्ध आता हायकोर्ट खूप आमच्या जवळ आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही कोल्हापूर खंडपीठामध्ये अर्नेश कुमार या खटचा खटल्याचं पालन न झाल्याबद्दल चुकीच्या पद्धतीने अटक होत असेल तर त्याच्या विरुद्ध या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे अशा प्रकारची सुद्धा याचिका आम्ही पुढे घडलं तर करणार आहोत. आणि सातत्याने या ॲट्रॉसिटीच्या विरुद्ध आम्ही आजपर्यंत काय फक्त वैभव नाईकांसाठीच इथं आलेलो नाही आहोत. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी खोट्या ॲट्रॉसिटी झालेल्या असतील त्या त्या प्रत्येक ठिकाणी मराठा महासंघ हा आपल्या निव्वळ आम्ही मराठ्यांसाठीच नव्हे तर काही अन्य समाजाच्या लोकांसाठी सुद्धा ॲट्रॉसिटीच्या विरोधात आम्ही उभं राहिलेलो आहोत. तशीच भूमिका यापुढे सुद्धा राहील. आणि जर पोलिसांनी यामध्ये कायद्याच्या तरतुदीचं योग्य पालन नाही झालं तर भविष्यामध्ये याबाबत उग्र आंदोलन सुद्धा आम्ही उभं करण्याची भूमिका घेतलेली आहे.
Number one Nirdhar News, Oros.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Pizzium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.